गोकुळ ही एक संस्था अतिशय महत्वाची संस्था आहे, शेतकऱ्यांची संस्था आहे. इलेक्शन लढत असताना कुठल्याही पक्षाच्या चिन्हावरती इलेक्शन लढलं गेलं नव्हतं. जे काय त्यावेळेस ठरलं होतं ते लोकांपर्यंत पोहोचलं होतं. लोकांना त्या गोष्टी समजल्या, कळल्या. जे कोणी प्रतिनिधित्व करत होते त्यांनी काही गोष्टी ठरवल्या होत्या की अडीच अडीच नाही तर 2 2 1, जे ठरलं त्या पद्धतीने होणं पण तितकंच महत्वाचं होतं. पण एखादी संस्था आणि त्या संस्थेच्या माध्यमातून राजकीय पकड त्या जिल्ह्यावर जर आपल्याला करता येत असेल तर काही लोक त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की गोकुळ एक फार महत्वाची चांगली संस्था आहे. त्याच्यात इलेक्शनच्या काळामध्ये कसल्या लेवलचं राजकारण होतं हे सगळ्यांनी जगाने तिथं बघितलेलं आहे. पण आता जे ठरलंय तशाच पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील तेच त्या संस्थेसाठी योग्य ठरेल. पण शब्द देऊन सुद्धा काही गोष्टी ठरून सुद्धा जर आज फक्त तिथं सत्तेचं राजकारण केलं जात असेल, ते सुद्धा त्या पक्षावर लढाई ते इलेक्शन झालं नव्हतं तरी सुद्धा जर तुम्ही राजकारण करत असाल तर हे योग्य ठरणार नाही, हे लोकांना आवडणार नाही. त्यामुळे लोकांचा विचार करत याच्यात कुणीही राजकारण न आणता जसं ठरलंय तसं त्या ठिकाणी व्हावं. फक्त जी कुठली बॉडी आत्ताची आहे त्यांनी विचार जर कोणाचा करायचा असेल तर नेता काय म्हणतो ते करण्यापेक्षा शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे आणि शेतकऱ्यासाठी तुम्ही काय करणार आहात तोच विचार त्या ठिकाणी करावा. फक्त वरून फोन आला म्हणून ठरलेल्या गोष्टी जर इथं होत नसतील, तो जो माणूस आहे जो आज फोनची वाट बघतोय नाही तर फोन आला म्हणून निर्णय बदलत असेल त्याच्यावर मात्र लोक शंका घेतील आणि उद्या जाऊन राजकारणामध्ये त्यांना खूप मोठी अडचण येत्या काळामध्ये येऊ शकते. त्यामुळे स्वतःचा राजकारणाचा लोकांचा विचार करत त्या व्यक्तीने जे ठरलंय त्या पद्धतीनेच काय गोष्टी कराव्यात एवढंच या ठिकाणी मी सांगतो. सत्तेच्या विरोधात जो व्यक्ती लढतोय त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न हा नक्कीच केला जाऊ शकतो आणि जो आज ठळक ठळक जर आपण बघितलं तर नक्कीच तिथं आपल्या सर्वांना बघायला मिळतोय. पण जो जोर लावायचा आहे तो जोर बीजेपी आणि त्यांच्या मित्र पक्षाने त्या ठिकाणी लावावा. पुढच्या काही वर्षातच नवीन इलेक्शन जेव्हा होईल तेव्हा कोणाचीही मदत तिथे लागणार नाही. बंटी साहेब असतील व शेतकऱ्यांचे काही चांगले प्रतिनिधित्व असतील त्यांना खूप चांगलं भरभरीत यश मिळेल असा सुद्धा विश्वास माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतो.
फोडाफोडी सुरू झाली असं म्हणायचं.
आता पक्षाच्या लेवलला खासदारांना फोडलं, आमदारांना फोडलं, माझ्या मतदारसंघामध्ये नगरसेवकांना फोडण्यासाठी अख्ख्या राज्याचा नियम त्या ठिकाणी बदलला. आता नगरपंचायत जिथे एका एका वॉर्डमध्ये 500-600चं मतदान म्हणजे टोटल मतदान 20,000च्या आसपास, इथं जर लक्ष देऊन अख्ख्या राज्याचं त्या ठिकाणी जर कायदा बदलला जात असेल तर गोकुळ ही संस्था अतिशय पवित्र मोठी संस्था आहे आणि त्यातून काही लोक नक्कीच राजकारण करण्याचा प्रयत्न करतील. माझं हेच म्हणणं आहे की सगळ्या गोष्टीमध्ये जर काही लोक फक्त राजकारणच बघत असतील तर मग लोकांचं हित कोण बघणार? आणि आज या राज्यामध्ये आपण जर बघितलं तर जी काय आजची परिस्थिती आहे, राजकारण जास्त आणि समाजकारण कमी आणि लोकांचं हित कमी आणि पक्ष फोडणं जास्त, नेते फोडणं जास्त, हेच मात्र त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.
संजय राऊत.
एकतर लोकांना मदत करणं फार महत्वाचं आहे. आता अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे आणि तो पाऊस सुद्धा आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात होतोय. यंदाचा मान्सून सुद्धा चांगला राहणार आहे. त्यामुळे कधी कधी पाऊस न होणं हे नुकसानदायक असतं. पाऊस चांगला होत असेल तर स्वागतच केलं पाहिजे, पण जास्त पाऊस होत असेल तरी शेतकऱ्यासाठी ते नुकसान करण्यासारखा विषय आहे. त्यामुळे सरकारने या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत आहे. पण सरकार अजूनपर्यंत त्या बाबतीत तरी सिरियस काही दिसत नाही. कुठेही त्यांनी आदेश दिलेले नाहीत. कारण का आम्ही जेव्हा तहसीलदारला फोन करतो, कलेक्टरना सांगतो, ते फक्त हो हो म्हणतात आणि एवढंच म्हणतात की आम्हाला अजून काही आदेश आलेले नाहीत. त्यामुळे गोकुळ सारख्या संस्थेमध्ये राजकारण करण्यापेक्षा या महाराष्ट्रामध्ये जे काही नुकसान शेतकऱ्यांचं कष्ट करायचं झालंय त्याच्याकडे जर लक्ष हे नेत्यांनी त्या ठिकाणी सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी दिलं तर त्याचा फायदा हा गरीब शेतकऱ्याला होईल असं मला तरी वाटतं.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.